बंद करते.
गाईस, इथं बघा चिंबोरी पकडलेली आहे.
याला कसं घेऊ? काठी कुठे माझी?
घालू नको कुठे तुला.
हा, भेटली और एक.
दिखा.
उसकी बहन की मजे मजे हाय.
इधर घे अंदर. ये देख ना, इसके अंदर है.
ए, ते ठेवू ना, मला नाही पकडता येत.
तर इथे मी दहा मिनटं वाफत ठेवलेलं. तर अशा प्रकारे काय झालेलं आहे, मस्त छान शिजलेलं आहे आपलं चिकन आणि कलर पण खूप छान आले. Hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कशा आहात तुम्ही? तर बऱ्याच दिवसांनी आज असा विचार केला की आज ब्लॉगला चालू करूया, कारण बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही आहेत, काढायला मिळत नाही आहे काय कारणामुळे. सो आज व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि आज पूर्ण डे काय काय होत आहे, तर सो कंटिन्यू राहा आमच्यासोबत.
अरे, मी फर्स्ट बसले, ठीक आहे, फर्स्ट बसले, तिथून गाडी आली तरी ती भिजली नाही, घाण झाली नाही. याचं
गाडी पण
पिंपल वर लागलाय ते वेगळा.
काचा उघ काचा उघड्या होत्या, हे सगळं चिखल माखले.
माझा माझं काय नाही. इथं
गुड्डू जसं काय बाहेर उभा होता आणि येऊन उडून गेला.
इथं इथं पण सांडलं होतं सीटवर, इथं सीटवर चिखल लागला होता.
मोठी गाडी ट्रक आहे जरा काचामधनं ट्रक होती.
ट्रक नव्हती. अरे नाही का, त्याच्याने सिमेंट असं निघतो, सिमेंट निघतो नाही का, याच्यात लय भारी आहे.
ना.
हे लोक तर वाचले दोघांचे दोघं.
नाही ना, इथे बघा, सीटला लागला पाहिजे.
बघू.
लागलाय ना.
अरे द्या, समोर जास्त लागलाय. एक नंबर.
हा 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 इथं चिंबोरी पकडलेली आहे छोटीशी. मोठ्या आहेत ना त्या. गोणी घेऊ का? हे घेऊ का पिशवी?
अप्पा चिंबोरी पकडले.
काठी लागत.
देखो,
त्याला सांभाळून ठेव.
दिसली.
फेकू नको.
बरं झालं दिसली
कुठे फेकशील?
नाही पकडतो ना, सोडून देऊ नंतर.
नाही पकडले त्यांनी. मार
नको सोडो.
नको सोडू, राहू दे ना. थोडा जाती पाण्यात मा
चला काही थोडा पुढे जाऊ.
तिथे कुठे चालले?
लागल ना येड्या.
घरी चाललो ना आता.
थांब ना,
यो असा पकडून ठेवायचा आणि असं पकडायचा.
पहिले एक हात दे.
हा, तो पकड.
जोरात पकडा.
नाही, जोरात नाही, म्हणजे इझी लाईटली पकड. ए रे, बंद करते.
गाईस, इथं बघा चिंबोरी पकडलेली आहे.
याला कसं घेऊ?
काठी कुठे माझी?
घालू नको कुठे तुला.
नाही बघा आहे.
अरे आम्हाला वाटतं दगड येतो, पण चिंबोरी होती ती.
हा इथं मागच फार्म हाऊस आहे आणि त्याच्या मागच आम्ही मस्तपैकी चिंबोरा पकडतोय आता. छोटे छोटे आहेत.
मागवा.
ती काय एवढा मोठा राक्षस आहे का? मागवा.
गोणी घे गुड्डू.
नाही दोन्ही
ही गोणी काय एवढा आपण लय साठ शंभर पकडलेत का? बघ ना.
बाहेर कशी यायची यार. बघ माझे बच्चू, तेरा दोस्त गया, तू भी गया. चला भेटली और एक.
दिखा
उसकी बहन की मजे मजे हाय.
इधर भी है अंदर, ये देख ना इसके अंदर है.
ए ते चौना मला नाही पकडता येत चिंबोरी बुंबोरी.
थोडी पकडून बघ ना.
अरे ही तर लय मोठी आहे रे तुझ्या हातात आहे ती.
चल जाऊ घरी चल.
ए पिशवी घे ना गुड्डू, अजून याच्यामध्ये चिंबोरी आहे.
थांब थांब येऊ थांब आपण परत. आंघोलीला बसते आता.
<laughs> पाण्यात असतो गुड्डू, पाण्यात असतो.
हा साईडला असेल तर कोपरा नसेल तर.
पाण्यात असतात ते लोक, कोपऱ्यात बसलेले असते.
टोपातल्या दोन चिंबोऱ्या फेकायला चाललोय. फेकायला म्हणजे सोडायला.
जास्त पकडले असते तर बनवलं असतं कालवण, पण दोन पण दोनच आता काय दोन मध्ये काय मज्जा येते.
<laughs> दोन फेकून द्यायच्या. फेकून म्हणजे त्यांना सोड, ते बडे होतील ना ग.
आता हो ना ना या पाण्यात सोडत का?
नाही
या सोड ना, सोड ना.
कशी तैरतात बघा जगा.
हा थांब थांब.
टाक एक एक टाक,
एक नको म्हणजे
एकच टाकून
त्या आधीच तुला बाबा एक चावाला मारण्यात.
चावतील.
काला काला करत असा. सोड.
सोड.
एकच एकाला सोडीन.
The next day.
आता नॉक करते तर ओपन तर करशील, ओपन तर करशील, ओपन तर कर ना.
काय
कुठे चाललोय आपण?
मला काय माहित, मी मला तुम्ही ड्रायव्हर बनवलाय,
तुला ड्रायव्हर नाही म्हणला, तुला घेऊन चाललोय ना.
मला तुम्ही ड्रायव्हर बनवलाय.
मम्मीने बोलले किचन एक्सेसरीज घ्यायचेत ना काय, त्यासाठी चाललोय. तर आता निघालोय, तर आता जाऊयात. तुम्हाला पण दाखवते आणि पुढे पूर्ण व्हिडिओ मध्ये काय काय होतंय ते पण तुम्ही बघा. आणि एक छानशी आज आपण रेसिपी पण बनवणार आहोत, तर त्यासाठी कंटिन्यू राहा. चला
म्हणजे दोन्ही कामं होऊन जातील असं
फोन नाही पाहिजे.
मी असा विचार केला.
मेले उल्हासलाच लय टाइम लागल.
आणि ताई मला ना जरा पाच मिनिटं फोन दे, त्या बाईला ना हे पाठवायचं.
घ्यायला आलो. काय काय बोलतेस मग?
काय होतं? कोणतं
पुढे वैताग आला रे यांच्या.
हा पण चांगला आहे तसं बोलायला गेलं.
घ्या मग, चला काय असेल ते.
बॉक्स बॉक्स अजून काय घेतलं म्हणजे?
गेली.
हे हे असे बाल्कनीमध्ये लावायला हे वेगवेगळे आहेत.
इथं हे कधीपासून स्ट्रगल चालू आहे घ्यायचा. ए तुम्ही दोघं आज हे झालेत रे, मॅच झालेत कलर दोघांचा, गुड्डूचा आणि छोटीचा टी शर्ट कलर मॅच आहे. ते बास्केट छान छान आहेत तसे काय ठेवायला, फ्रुट्स, ते हँडवॉश. आता यांचं काय घेणं चालू आहे, लोक घेतातच आहेत. आता हे एक घेतलाय आणि हे एक घेतलाय, स्टँड घेतले. किती स्टँड घेतले. चालू आहे पेटीस खायला, पेटीस आणि छोले, छोले पेटीस.
हा ना. का?
येऊन बराच वेळ झाला आणि ते सगळं झालं, शॉपिंग झाली. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटर गार्लिक चिकन, ते पण माझ्या स्टाईलमध्ये, म्हणजे थोडं वेगळी असणार आहे, डिफरंट असणार आहे. आणि ते तुम्ही बघा, तुम्हाला मी दाखवते. जसं की ते जे हे डब्बे वगैरे घेतले, ते किचनचं थोडं हे असं पाहिजे होतं की ते एकसारखे दिसावेत म्हणून ते घेतले. तर हे असं अरेंज केलं इथे, असे सगळं म्हणजे काय पण जे ग्रोसरी आहे जे आपल्याला दिसायला पाहिजे ट्रान्सपरंट. आणि हे असे डबे लावलेले आहेत आणि हे छोटे आहेत पण हे पण पण ह्याच्यामध्ये हे असं ठेवलं. तर आपल्याला हे आहे ते इथे शिफ्ट करायचं ह्या ह्याला, तर ते पण आपण करू. तर तुम्हाला बटर गार्लिकची मी रेसिपी म्हणजे तुम्हाला मी दाखवते, पण ॲक्च्युअल प्रॉपर बटर गार्लिकची रेसिपी नाही आहे, थोडंसं इंडियन टच आहे त्याच्यामध्ये, वेगळ्या पद्धतीने बनवते मी. तर तेही तुम्ही असं ॲज अ स्टार्टर वगैरे असं खाऊ शकता, असं कधी आवडलं असं तुम्ही पण बनवून खा. तर चला तुम्हाला दाखवते कशी येते. त्यासाठी आधी काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगते. फर्स्ट आपण चिकन घेतलं आहे, अर्धा किलो चिकन मी घेतलं आहे आणि ते गार्लिक चॉप करून घेतलं आहे बारीक. त्याच्यानंतर हे कढीपत्ता घेतला आहे, अर्धा लिंबू, नंतर अद्रक कट करून आणि इथे मिरची पण घेतली कट करून, कोथिंबीर आणि मेन म्हणजे बटर, अमूल बटर घेतलं आहे आणि हे चिकन मसाल्याचे एक पॅकेट घेतलेलं आहे. बस एवढंच याच्यामध्ये आपण आजची रेसिपी बनवणार आहोत आणि स्टार्टर टाईप आहे. तर आधी मी फर्स्ट चिकन वॉश करून घेतलं आहे, अर्धा किलो चिकन. आता याच्यामध्ये मीठ टाकते मी, थोडंसं मीठ ॲड करते, थोडंसं मी गरम मसाला ॲड करते आणि हे पण आपण मिक्स करून घेऊ छान असं. तर आपण ह्याला गरम मसाला आणि मीठ लावून ठेवलंय, ठेवून द्यायचं थोडा वेळ. तोपर्यंत आपण इथे पॅनमध्ये बटर ॲड करूया.
बटर आपण ऍड केला तर लगेच मी त्याच्यामध्ये गार्लिक टाकणार आहे. ह्याच्यात बघतो म्हणजे तुला समजणार नाही. आपला पॅन एकदम गरम होता तर लगेच आपण गार्लिक टाकलं. गार्लिक फ्राय झाला तर त्याच्यामध्ये मी टाकते कढीपत्ता. ऑप्शनल आहे कढीपत्ता, तुम्हाला टाकायचं टाका, नाही टाकायचं तर नका टाकू. इथं लक्ष नाही. <laughs> नंतर याच्यामध्ये चिली टाकते मी आणि अद्रक. चांगलं सॉते करून घ्यायचं आपल्याला मस्त. एकदम म्हणजे एकदम इझी प्रोसेस आहे, काही वेळ लागत नाही, पटापट होतं एकदम. आणि एकदम पाच मिनिटात पण तुम्ही रेडी करून देऊ शकता. फक्त चिकन शिजायला थोडं पाच दहा मिनिटं द्यावे लागतात, त्याच्यानंतर तुम्ही खाऊ शकता. चांगला आपला आपला जो लसूण आहे छान भाजलेला आहे. आता लगेच आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, हे कॅप्सिकम टाकणार आहोत. कॅप्सिकम टाका अगर नाही टाकलं तरी पण ते ऑप्शनल आहे, कारण हे चिली सारखं वाटेल पण टेस्ट छान येईल, म्हणून मी थोडा कॅप्सिकम पण टाकते. तुम्हाला रोज रोज त्याच म्हणजे तीस तीस चिकन खाऊन कंटाळा येत असेल, ग्रेव्हीवाला किंवा ग्रेव्ही खाल्लं, सुकं पण खाल्लं छान. काय करते हे आपलं चिकन मसाला, चिकन मसाला ऍड केला की लगेच आपण हे आपले चिकन ऍड करणार आहोत. तुम्ही तुम्हाला जर बोनलेस हवं असेल तर तुम्ही बोनलेस घेऊ शकता. मी विथ बोन चिकन घेतलंय कारण आम्हाला तसं आवडतं म्हणून. आणि हे डाएटसाठी पण चांगलं आहे चिकन असं खायला. छानपैकी टोस्ट करून घ्यायचं याच्यात चिकन. ओके, याच्यामध्ये मी एक अर्धा लिंबू टाका टाकणार आहे थोडं, आणखीन थोडं बटर टाकते. इथे टाकते. तर इथे मी थोडेसे चिली फ्लेक्स घेतले ते पण ऍड करते, म्हणजे छान टेस्ट येईल आपल्याला.
त्याला आपण थोडा वेळ म्हणजे दहा मिनटं ठेवायचं आहे असं शिजत. त्यामुळे थोडंसं मी मीठ टाकते, कारण मगाशी मी थोडंसं मीठ टाकलं होतं चिकनमध्ये. नंतर आपण बटर पण टाकलं आहे, तर बटरमध्ये सुद्धा बटरमध्ये सुद्धा पण त्यामध्ये पण आपण सॉल्टेड बटर आहे, तर त्याच्यामुळे तेही टेस्ट येणार. चिली टाकल्यावरती थोडा कलर चेंज झाला आहे, चिली फ्लेक्स टाकलेत म्हणून. आणि नंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करते कोथिंबीर भरपूर अशी. तर इथे मी दहा मिनटं वाफत ठेवलेलं. तर अशा प्रकारे काय झालेलं आहे, मस्त छान शिजलेलं आहे आपलं चिकन आणि कलर पण खूप छान आलेला आहे, खूप टेस्टी आणि स्मेल पण खूप छान येतोय. चला आजचा व्हिडिओ इथे सेट करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आज केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.